हेच सगळं जे घटना आहे, जे घटनाक्रम आहे, आम्हाला न्याय कसा भेटेल याविषयी थोडं त्यांच्या साहेबांशी चर्चा झाली.
आत्तापर्यंत जो घटनाक्रम संपूर्ण झाला त्याबद्दल तुम्ही माहिती दिली.
त्याबद्दल हां, त्यांनी पण माहिती घेतली, आम्ही पण आमच्याकडे जी माहिती ती त्यांना सांगितली, त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि कौटुंबिक चर्चा झाली. सुखातून या दुःखातून कसं सावरायचं, म्हणजे खूप मोठा आघात आहे, त्यातून कसं सावरायचं याविषयी चर्चा झाली.
मध्यंतरी तुमचं फोनवर पण बोलणं झालं त्या अधिकारी.
हा, साहेबांनी ही घटना घडल्यावर 2-3 दिवसांना फोन करून सांत्वन केलं होतं आणि त्यांची तब्येत बरोबर नव्हती म्हणून त्यांनी फोनवरूनच बोलले होते आणि आम्ही अगोदर आल्यावर त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. तर साहेब आता ठीक आहेत म्हणलं मी, तब्येत बरोबर नव्हती मध्ये. त्यांनी आम्हाला एक कौटुंबिक सल्ला दिला की व्यवस्थित सगळे पुढं जा ह्या घटनेमधून आणि सावरण्याची म्हणजे शक्ती येवो तुमच्यात, असं सांगितलं त्यांनी.
सरकार पातळीवर कुणाशी बोलणार असलं तर बाळासाहेबांनी तुम्हाला
नाही, असं काही नाही बोलले, असं नाही बोलले काही, फक्त म्हणजे यातून कसं आरोपींना शिक्षा कशी होईल किंवा या संदर्भात चर्चा झाली कौटुंबिक, दुसरं जास्त काही बोललो नाही.
वैभवी, तुझ्याशी बोलताना नेमकं काय बाळासाहेब काय बोलले?
नाही, आता चाचाने सांगितलं तेच.
मी बोललो तेच, हेच बोललो ना सगळं.
हां.